रिमझिम पडणाऱ्या पावसात, अर्थातच श्रावण महिन्यात फणसाड वन्यजीव अभयारण्याचा ट्रेक करावा अशी खूप दिवसापासूनची इच्छा. या पावसाळी वातावरणात ट्रेक करणं आणि फणसाडला जाणं हे खरोखर पर्वणीच. आज ती बऱ्याच दिवसांनी जुळून आला तो योग. फणसाड वन्यजीव अभयारण्याचं सदाहरित जंगल म्हणजे जंगल भटक्यांसाठी पर्वणीच. ह्या छोट्याशा गेटनी आम्ही एंट्री करतो, पण परत परत तो गेट पाहावासा वाटतोच. चला, आतमध्ये प्रवेश करताच असं सदाहरित असलेलं हिरवगार जंगल तुमचं स्वागत करतच. ज्यांना हिरवा रंग आवडत नाही त्यांनाही इथला हिरवाई मोहात पाडतेच. आम्हाला सुरुवातीलाच एक सुंदर ब्लॅक अँड व्हाईट कलरचं फुलपाखरू दिसलं. फुलपाखरू दिसणं हे इथल्या वैविध्यतेची एक लक्षण. श्रावण माहात तुम्हाला या फणसाड अभयारण्यात विविध रंगाची फुलं आकर्षित करतातच. यामध्ये प्रामुख्याने या अग्निशिखा नावाचं फूल प्रथमतः येतं. अग्निसारख्या ज्वाला दिसतात म्हणून याला अग्निशिखा म्हणतात, पण आदिवासी लोक मात्र याला कळलावी म्हणून ओळखतात. अधूनमधून तुमच्या नजरेला सुखावत जाते ती कोकणातली संपन्न भातशेती. पण भातशेतीपेक्षा अधिक सुखावते नजरेला ते इथल्या जंगलातली विविध रंगी जंगली फळे आणि फुले आणि तेथील वनस्पती. खूप अभावाने दिसणारी एकाच झाडाला दोन वेगवेगळ्या रंगाची फुलं ही खूप अभावाने दिसतात, ती तुम्हाला फणसाड मात्र मात्र दिसतातच. सुंदर नैसर्गिकरित्या निसर्गाने निर्माण केलेल्या लॉनमधली, हिरवागार लॉनमधली ती छोटीशी पायवाट तुम्हाला सुखावते. सुंदर हिरव्यागार निसर्गाने नटलेल्या अभयारण्यात जर पावसाने, रिमझिम पावसाने सुरुवात केली तर बहारच. या हिरव्यागार निसर्गात मध्येच एखादी लाल रंगाची छटा चमकून जाते. या हिरवाईत आपलं वेगळं अस्तित्व टिकवणं किती सुंदर वाटतं ना, आणि वैविध्यपूर्णही. पण या जंगलात हिरवाई तुमची साथ कधीच सोडत नाही. झाडावर उगवलेले नेचे किंवा कवकाचे विविध प्रकार आणि कलर्स पाहतच तुम्ही पुढे पुढे जात राहायचं. हे हिरवाईने नटलेलं जंगल पाहत असताना मनात वाटतं की परत इथून जाऊच नये, पण तुम्हा आम्हाला घराची ओढ ही.